26 तारखेला मंगेश कालोखे हा माझा अतिशय जवळचा सहकारी यांची क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्यानंतर आज जवळजवळ तिसरा दिवस आहे. 7 ते 8 आरोपी पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केलेली आहे. CCTVमध्ये मारणाऱ्यापैकी 3 आरोपी त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात जी संपूर्ण तक्रार मंगेशच्या परिवाराने या ठिकाणी देण्यात आलेली आहे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पराजयाचा वचपा म्हणून मंगेशची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. रवी देवकर, त्याची मुले आणि तिथले काही मुलांना बरोबर घेऊन सुधाकर घारे, भरत भगत यांनी हा प्लान करून मंगेशची निर्घृणपणे हत्या करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. आज 6 का 7 आरोपी, 8 आरोपी जवळजवळ कोर्टामध्ये हजर केलेले आहेत. 5 जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. परंतु जे ह्यातले मुख्य आरोपी आहेत हे अजून फरार आहेत. त्यांचं प्लॅनिंगमध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही आज सगळे आता साईबाबा नगरला आम्ही सगळे त्या ठिकाणी चाललेलो आहोत. त्यानंतर उद्या सायंकाळी 5 वाजता आम्ही साईबाबा नगर ते खोपोली पोलीस स्टेशनपर्यंत मंगेशची क्रूरपणे निर्घृण जी हत्या केलेली आहे त्याच्या निषेधार्थ त्या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनपर्यंत आम्ही कॅन्डल मार्च त्या ठिकाणी काढणार आहोत. संपूर्ण खोपोली शहरातील असणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांनासुद्धा मी आव्हान करतो की खोपोली शहर हे सुसंस्कृत शहर आहे. या शहरामध्ये अशा पद्धतीचं कृत्य हे खपवून घेतलं जात नाही आणि ही जी प्रवृत्ती आहे ही ठेचून काढली पाहिजे आणि म्हणून कायदेशीर मार्गाने आपल्याला ही लढाई त्या ठिकाणी लढायची आहे. आणि म्हणून मंगेशच्या परिवाराला न्याय देण्यासाठी संपूर्ण खोपोली शहरातील जनतेला मी आव्हान या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून करतोय की आपणसुद्धा त्या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, जेणेकरून मंगेशची जे क्रूरपणे हत्या केलेली आहे या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि जे आरोपी आत्तापर्यंत अटक केलेले नाही त्यांनासुद्धा तात्काळ त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून पोलिसांवर त्या संदर्भात दबावतंत्राचा वापर सुरू केलेला आहे की त्यांना अटक करू नये, त्यांना त्यातनं निर्दोष त्या ठिकाणी बाहेर काढावं, अशा पद्धतीचा पोलिसांवर त्या ठिकाणी दबाव टाकला जात आहे. परंतु काल शिंदेसाहेबसुद्धा खोपोलीमध्ये मंगेशच्या परिवारांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी आले, त्यांनासुद्धा धीर देण्याचं काम शिंदेसाहेबांनी केलं आहे आणि त्या ठिकाणी साहेबांनीसुद्धा जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलं आहे, जे जे आरोपी याच्यामध्ये सहभागी आहेत या सगळ्या आरोपींना मोका अंतर्गत कारवाई केली जाईल असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं आहे आणि ही प्रवृत्ती कायमस्वरूपी ठेचून काढली जाईल, फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली जाईल असं सुद्धा सांगितले. स्पेशल PP आपण त्या ठिकाणी नेमण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि या माध्यमातून लवकरात लवकर हे सर्व आरोपी अरेस्ट झाले पाहिजेत. उद्या आम्ही कॅन्डल मार्च करत असताना त्या ठिकाणी आरोपी उद्यापर्यंत अरेस्ट झाली नाही तर मात्र परवापासून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी खोपोली पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून त्या ठिकाणी उपोषण करू. जोपर्यंत मंगेशच्या सर्व आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही आणि जोपर्यंत ह्या आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी ठामपणे मंगेशच्या परिवाराबरोबर ठामपणे आम्ही त्यांच्याबरोबर शिवसैनिक म्हणून उभे राहू.
साहेब, तुम्ही आता.